या ठिकाणी जनतेचे आभार मानताना भारतीय जनता पार्टीच्या आपल्या संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो तर आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी स्वच्छालयात दिवस आहे या ठिकाणी आपले डॉक्टर खोर्दाजी सुधाकर तोडेजी आपले सागर मेघेजी आपले आशिष देशमुखजी आपले चरण ठाकूरजी दोन्ही अध्यक्ष आनंदराव मनोहरराव आणि सर्व कार्यकर्ते आपला पूर्ण कौरबुख सर्वे नाव तो मैं ये घूम शोटे गंगठन मंत्री यानी खूब प्रचंड यहाँ सर्वे मेहनत के लिए अशोक मंत्री जी है जी जि आप सर्व गोलगो के जिंदी ने नवी एक संघ भाजपा कू कार्यकर्ता घरी बसला सर्व जुने नवीन कार्यकर्ते एकत्रितपने काम करते होते तो राबराब मेहनत करते होते जीवा धलाम करते होते या ठिकाणी रात्र दिवस थंडीमध्ये फिरत होते एक एक वाजता दोन दोन वाजेपर्यंत आमचा गोष्ट बसत होता आणि यातनं मला दोन दोन वाजे तेव्हा दोन वाजता आमची बैठक व्हायची खरं तर खूप मेहनत केली आहे खरं तर आपल्यावर प्रचंड विश्वास या जनतेने दे केला आहे आता जबाबदाऱ्या वाढल्या आहेत तीनशे सतरा नगरसेवक आणि बावीस नगराध्यक्ष आणि विकसित नागपूर हा जो आपण संकल्प केला त्यामुळे जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत निवडून आलेल्या सर्व नगरसेवकाच्या फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत नगराध्यक्ष म्हणून आपल्याला आपले शहर चांगले करायचे आहेत सोबतच आम्ही त्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्यांची क्षमाबंदी या ठिकाणी आवश्यक आहे कारण काही कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट दिलं नाही पण त्यांनी भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून त्यांचे निवडणुकीचे उमेदवार परत घेतले त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि खरं तर आजच्या निवडणुकीपासून पुन्हा आपल्याला दुसऱ्या विजयाकडे जायचा आहे हा विजय पूर्ण विजय नाही आहे आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी लागायचा मा आहे आणि नागपूर जिल्ह्यातल्या कमीत कमी दोन अडीचशे पदाधिकाऱ्यांनी नागपूर महानगरपालिकेच्या करता आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे एवढंच नाही तर नागपूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आता तयारी करायची आहे आणि देवेंद्रजी आपण विश्वास देतो जसं नागपूर नगरपालिकेमध्ये आम्ही या ठिकाणी उत्ताक गाठला आहे तो तसाच उच्चांक नागपूर जिल्हा परिषदचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा होईल होईल आणि आम्ही दोन ठिकाणी बहुमताने नागपूर जिल्हा परिषद निवडून आणू एकावन्न टक्के मत निवडून आणू आणि जसं आता आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करताय तसंच जिल्हा परिषदच्या निवडणुकीत सुद्धा आपण या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी बोलवा आणि आमचा सर्वांचं अभिनंदन आपण कराल कारण आम्ही तशी तयारी केली आहे आम्ही या ठिकाणी तयारी लागलो आहे तर मी जास्त वेळ घेणार नाही पण एवढंच सांगतो की आपल्याला आता सर्वांना मिळून पुढच्या काळामध्ये नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता काम करत आहे व्यासपीठावरचे नेते खाली उभे असलेले सर्व नेते आपण सर्व नेत्या ठिकाणी बसलेले प्रमुख जबाबदार पदाधिकारी आहोत कार्यकर्ते आहोत आपल्या सर्वांना मिळून आता जो जिल्ह्याचा विकासाचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विजयाच्या शुभेच्छा देतो या ठिकाणी निवेदन जी आम्ही प्रयत्न केला काठोड जिंकण्याचा पण त्या ठिकाणी थोडा आम्ही कमी राहिलो नगरसेवक निवडून आले मोप्यामध्ये काही साठ या ठिकाणी अठ्ठावन्न मतांनी आम्ही पराभव झाला दहा नगरसेवक आले तिथे थोडा पराभव झाला आम्ही रामटेकमध्ये आणि फारश्वडीमध्ये तर या ठिकाणी चर्चा करून आहे त्यामुळे काही प्रश्न आहे आणि त्यामुळं निश्चितपणे मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे मला विश्वास आहे की आपण आज आमच्या नागपूर जिल्ह्याकरता आपल्या नागपूर जिल्ह्याकरता या जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून जास्तीत जास्त विकसित जिल्हा करण्याकरता प्रचंड मदत आम्हाला कराल एवढी आशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं